नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज Gulve केळी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये केळी चिलिंग आली तर कसे कंट्रोल करायची किंवा येऊ नये यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या केळीवर चिलिंग येऊ नये म्हणून आपण काय काय केले पाहिजे. एकतर आपण थंडीच्या दिवसात पहाटे तीनच्या पुढे पाणी दिले पाहिजे, कारण का आता विहिरीच्या बोरचं पाणी गरम असते, त्यामुळे पहाटेच पाण्याचं नियोजन केलं पाहिजे. आपण पाटपाण्याचं बी नियोजन केलं पाहिजे. एक महिन्यात एक दोनदा तरी पाटपाणी आपण दिले पाहिजे. तुम्हाला केळी मी सोलून धावतो चिलिंग कशा प्रकारे येते. ह्या ही आपण अशी साल काढली तर आता आपल्या इथे हिरवे पांढरे दिसते, हे पूर्ण इथे डॉट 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 लाल दिसते, म्हणजे पूर्ण चिलिंग आले दिसते. कमी प्रमाणात चिलिंग आले तर डॉट डॉट दिसते, नाही ते पूर्ण केळी लाल होते. समजा आपला हार्वेस्टिंगमध्ये प्लॉट आला तर आपण एखाद्या व्यापाऱ्याला फोन करतो, आमचा बाग द्यायची आहे, तर व्यापाऱ्याचं बोलण्यात असं येतं की बाबा बागावर चिलिंग आहे का, पहिला प्रश्न व्यापाऱ्याचा असतो. मग तो म्हणतो बा फोटो टाका, हे करा ते करा, बरेच काय काय म्हणतो. आता गेल्या वर्षी माझ्याच प्लॉटवर तुम्हाला सांगतो वीस टक्के चिलिंग आलती, त्या टायमाला होता अठ्ठावीस रुपये रेट. तर मला हे चिलिंग असल्यामुळे मला ह्यांनी वीस रुपये रेट दिला, वीस ते बावीसपर्यंत दिला, असा पूर्ण प्लॉट माझा गेला. तर थंडी दिवसात आपण ही काळजी घेतली पाहिजे की किंवा जास्त उन्हाळ्यासारखं पाणी नाही सोडलं पाहिजे. काय काय शेतकरी बेमाप पाणी देतात, काय त्याचा उपयोग होत नाही. मुळी बंद पडली की चिलिंगचं प्रमाण वाढतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर जास्त थंडी पडली तर आपण सल्फर घेऊ शकतो किंवा काय काय टायमाला आपण अमोनियम सल्फेट घेऊ शकतो. काय काय शेतकरी चुन्याची निवळी पण सोडतात, परत शेकोट्या बी केल्या कराव्यात, काय अडचण येणार नाही. चिलिंग पडली तरी मित्रांनो लई टेन्शन घ्यायचं नाही, मी माल एक्सपोर्टला जातो, त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही. चिलिंगचा रेट मी म्हणतो बुवा अठ्ठावीस रुपये असला आता सध्या तरी आपल्याला एक चिलिंगचा एक वीस एक रुपयापर्यंत तो रेट देतात. केळीची वादी सुपर असावी किंवा मच्छर डाग बीग नसावं. मित्रांनो चिलिंगचं लई टेन्शन घ्यायचं नाही, कारण आपण किती बी प्रयत्न केले तर वीस पंचवीस टक्के चिलिंग येतेच, त्यामुळे माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतोय. आणि मित्रांनो चिलिंग बागेवर आले तर काय काय शेतकरी कोणता बी स्प्रे घेतात, कोणता बी खत सोडतात, टॉनिक सोडतात. तुम्हाला सांगतो मित्रांनो चिलिंग आले तर बागेवरची चिलिंग अजिबात जात नाही, त्यामुळे कुठल्याच टॉनिकच्या स्प्रेच्या नादात तुम्ही पडू नका. तर मित्रांनो काय काय शेतकरी बोलतात की आमच्या बागेत चिलिंग नाही काय नाही, पण काय होतं मित्रांनो एका दिवसात सुद्धा चिलिंग येऊ शकते, एका आठ तासात सुद्धा चिलिंग येऊ शकते किंवा एका रात्री सुद्धा आपल्या बागेवर चिलिंग येऊ शकते. एकतर मित्रांनो आपल्या बागेवरची आपल्या चिलिंगची भीती वाटत असेल तर एकतर माल आपला एक महिना पंधरा दिवस किंवा एक दीड महिना असेल तर माल ओढून आणायचा जेवढा प्रयत्न करतात तेवढा प्रयत्न करा. आता तुम्ही माणसाला ओढून कसा आणायचा काय का आता बाजारात आपल्या झिरो नऊ सेहेचाळीस आहे किंवा मिरीबेन ऑइल आहे, परत झिरो झिरो पन्नास आहे, जे तेरा झिरो पंचेचाळीस, असे एक चार चार दिवसांनी आपण खत खत नियोजन केलं तरी माल आपला ओढून येऊ शकतो.
असंच मित्रांनो मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं आहे. तरी बरेच अजून तुम्हाला एक आपला एक नंबर प्लॉट आहे, हा दोन नंबर प्लॉटची बी माहिती तुम्हाला द्यायची. आता त्याला दोन नंबर प्लॉटला आपल्याला खत नियोजन करायचं आहे, कोणतं खत नियोजन करायचं. तर असेच मित्रांनो आपल्याला नवीन नवीन व्हिडिओद्वारे मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून लाईक आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.